नमस्कार, गोष्ट तिचीमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज घटस्थापना, शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात. सगळीकडे बघा बाजार कसा फळांनी फुलांनी मस्त बहरलेला आहे. खूप छान उत्साही वातावरण आहे. अशा ह्या 9 दिवसांच्या देवीच्या उत्सवाच्या निमित्ताने आपण रोज भेटणार आहोत. कष्ट करून स्वतःच्या पायावर उभं राहणाऱ्या, छोटे छोटे व्यवसाय करून स्वतःचा संसार चालवणाऱ्या आणि अगदी अति आवश्यक सेवा पुरवणाऱ्या काही महिलांचा आपण रोज सत्कार करणार आहोत, आदर करणार आहोत. तर न विसरता 9 दिवस रोज दुपारी 12 वाजता बघा आणि ऐका गोष्ट तिची. आणि या सगळ्या महिलांबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये आपण जरूर लिहू शकता. धन्यवाद. नमस्कार, स्वागत आहे गोष्ट तिचीमध्ये भागीरथी वेदपाठक यांचं. यांचा एक व्यक्ती वेगळा व्यवसाय आहे. या कडधान्य घरोघरी नेऊन विकत असतात आणि हा उद्योग त्या गेली 40 वर्ष करतायत. तर आपण आता बाकी सगळं त्यांच्याकडनं जाणून घेऊया. स्वागत आहे तुमचं गोष्ट तिचीमध्ये.
हो.
तुमचं माहेरचं नाव काय
माहेरचं नाव बाळी वसंत महामुने.
आणि कुठल्या गावाला राहत होतात?
जिंती, फलटण शेजारी.
अच्छा, फलटण जवळ होतं.
हो.
बर. आणि तुम्हाला काय बहीण भावंड वगैरे?
मला 5 बहिणी होत्या आणि 4 भाऊ होते.
अच्छा, अरे बापरे, बर.
हो.
आणि आई वडील?
आई वडील.
हां. आणि
आई नव्हती पण वडील होते.
आई नव्हती. अच्छा, बर.
हो.
आणि मग शाळा वगैरे कुठे तुमची?
नाही कोणाला शिकवले.
अच्छा, बर. कोणीच नाही तुम्ही शिकलेले.
नाही शिकलेले कोणीच.
बर बर. मग नंतर तुमचं कधी लग्न वगैरे झालं का?
लग्न म्हणजे असंच, मुलगी नारळ, कोणी पाहुणे वगैरे आले की मुलगी नारळ वडील म्हणायचं, अशी सगळ्यांची लग्न झाले.
बर. तुमचं कधी झालं लग्न?
माझं 16व्या वर्षीच लग्न झालं.
बर बर. आणि मग कुठे आली?
पुण्यामध्ये आले.
अच्छा, पुण्यातच आली फलटणवरनं.
हो हो हो.
बर. आणि मग इकडे आल्यावर काय तुमचं जॉईंट फॅमिली होती, एकत्र होते?
सगळे एकत्र होते.
बर. कोण कोण होतं घरी?
माझी जाऊबाई होती, दीर होते, जावची 3 मुलं होती, नंदची 2 मुलं होती, आम्ही नवरा बायको, सासू वगैरे सगळी एकत्रच होतो.
अच्छा. अरे बरेच जण. बर बर.
10 बाय 12च्या खोलीमध्ये.
हो, एवढे जण राहत होते. अरे बापरे.
हो, कोणी बाहेर झोपायचं, कोणी आत झोपायचं, एवढी खोली पण नव्हती.
बर बर. आणि मिस्टर काय करायचे मग तेव्हा?
इंदिरा किचनला कामाला होतं.
अच्छा. आणि मग तू ह्या व्यवसायात कसं काय सुरू केलास किंवा कसं सुचलं तुला?
ती माझी बारकी बहीण म्हणले, अगं तू दिवसभर बसती काय असं, म्हणजे काहीतरी केल्याशिवाय तू बाहेर पडणार काय? तर म्हटलं काय करू, मला काही येत पण नाही अगं. तर ती मला म्हणली, अगं लय राहिले, थोडीशी मटकी घाल म्हणले.
हं.
त्या टायमाला माझं 22 रुपयाचं भांडवल व्हायचं.
बर.
त्यात मला 7च रुपये मिळायचे.
बर बर.
पण मला खूप आनंद वाटायचा की 7 रुपये आज मला मिळाले म्हणजे भरपूर निघाले असे म्हणायचे.
पण तेव्हा पण सगळी मटकी तुझी विकली जायची?
हो, विकली जायची, सगळी विकली जायची.
बर बर, व्हेरी गुड.
ती पण देवीच्या मंदिराच्या तिथं जायची चढायला मी वरती.
इथे भवानीच्या इथे?
हो, वरती सगळे चढ चढून खाली उतरून यायची मटकी विकून.
बर बर. अरे बापरे, बर.
हो, नंतरून मग आनंदनगरला मी जायला लागले.
अच्छा.
आनंद
आणि तुला मुलं वगैरे कोण काय किती आहेत?
मला एक मुलगी एक मुलगा आहे.
बर, त्या दोघांचं काय शिक्षण वगैरे झालंय?
त्या दोघांचं झालं शिक्षण.
नोकरी करतात दोघं?
हो हो.
बर.
मुलगी नाही नोकरी करत, लहान मुलगा आहे म्हणून, पण मुलगा नोकरी करतो.
अच्छा अच्छा. अच्छा, म्हणजे लग्न वगैरे पण झाले दोघांचे सगळे?
हां, झाली लग्न. हो, लग्न वगैरे पण झाले.
आणि आता तू हे जे कडधान्याचं करतेस ते किती वाजता उठतेस सकाळी किंवा कधी भिजत घालायचं, काय त्याचं गणित आहे तुझं?
मी रोज सकाळी 4ला उठते.
बर.
पहिली मटकी भिजाय घालते, मग जी मटकी मोडायला बांधलेली ती मटकी धुयाला घेते नळाच्या तिथं.
हां. हो.
1.5 तास जातो मटकी धुयाचं, कंबर न कंबर जाते ताई.
हो, बरोबर आहे.
हो, मग ती मटकी धुयाची, तिथनं पुढं पिंप वगैरे भरायची, हंडा कळशी भरायची पाण्याची, आणि मग भाजी आंघोळीला जायचं, आंघोळीवर यायचं, भाजी फोडणी टाकायचं, मग सूनबाईला आवाज येते.
आणि मग तू निघते किती वाजता घरनं हे सगळं घेऊन?
6:45ला. 6:45ला.
6:45ला निघते सकाळी?
हो.
आणि परत कधी जातेस?
11ला.
अरे बापरे, मग सगळं संपतं तुझं रोज?
11. हो हो, सगळं संपतं, काही शिल्लक राहत नाही आहे.
बापरे.
हो.
बरं बरं. आणि मला सांग की आता तुझं हे जे कडधान्य वगैरे आहे की तू उधारीवर आणते का पैसे देऊन आणते?
नाही, रोजची रोज नेते.
पण मग दुकानदार कोणी असा मोठा आहे का दुकान असलेला होलसेलर वगैरे?
नाही, जे भवानीमध्येच आहे ते रोजचे रोज पैसे द्यायचं, रोजचे रोज घेऊन जायचं.
बर.
मग आपण उधार का आणायचं ना, आणि समज एखाद दिवशी धंदा नाही झाला, मग उद्या कुठून देणार आपण पैसे?
बरोबर.
त्यापेक्षा लय द्यायचे, थोडं नेता येईल पण रोखीने आणायचं.
बरोबर. आणि असे कोणी गिरायक आहेत का की पैसे देत उद्या देतो किंवा असं काही?
नाही नाही, सगळी देत.
सगळं जेव्हाच्या तेव्हा देतात.
हो, जेवाच्या तेव्हा देतात, काय नाही.
आणि मग तुला मिळालेले पैसे तू काय करते घरी आणून?
मी जाताना भाजी वगैरे नेते, दूध नेते, आणि जे काही शिल्लक राहील ती एका गल्ल्यामध्ये टाकते.
हा, म्हणजे काहीतरी थोडीफार बचत असते तुझी रोज केलेली.
हो. आणि ते पोरीला काही आणते, पोराला काय आणते, शाळेचंच आणते. म्हणजे
बरोबर. आणि मला सांग, तू शाळा तर शिकली नाही म्हणतेस, पण मग तुला हे हिशोब कसे जमतात सगळे?
माझे वडील माझ्याकडे पैसे द्यायचे मोजायला, त्याच्यामुळं मी हो सगळं, हो हो, असं म्हणजे सवय ते शिकले नाही, पण माझे वडील सांगायचे मला असं तसं सगळं.
अरे बर. पैसे मोजायचं हे तुला यायचं आहे पहिल्यापासून.
म्हणजे आम्ही लहान लहान होतो ना, त्याच्यामुळं माहिती मला एवढं.
बरं. आणि मला सांग, तू तर हे काय काय आणते दररोज? कडधान्य कुठली कुठली असतात तुझी?
रोज मटकी असते 3 किलो, 3, 3.5, 4 किलो असते.
बर.
मग सगळं छोले, वाटाणा, हरभरा, कुळीथ, मूग, चवळी, हुलगे हे सगळं एक एक किलो असतं.
बापरे. बरोबर, म्हणजे सगळं मिळून 12-13 किलो तुझ्या डोक्यावर असतं.
जास्ती.
हो ना?
हो.
कारण आम्ही रोज तिला बघतो आणि अतिशय विशेष गोष्ट म्हणजे तिच्या मटकीला रोज छान मोड आलेले असतात.
हो.
हे बघा, ती ओरडत चालली होती, तेवढ्यात रस्त्यात ह्या ताई चालल्या आहेत. त्यांनी तिच्याकडनं घ्यायचं ठरवलं इकडं धान्य. कदाचित ह्या नेहमी घेणाऱ्या असतील. टम्म फुगलेले छोले आहेत, मूग आहेत बघा किती छान मोड आलेत, हुलगा आहे, याच्यातच तिचं तगड पण आहे मोजण्याचं. सुंदर हरभरा, पाणीपुरीसाठी वाटाणा आणि ही मटकी बघा, मी म्हटलं ना प्रचंड सुंदर मोड आलेले असतात. आणि कुठलीही पिशवी आपण उचलून बघितली ना तरी याच्या खाली पुन्हा मटकीच आहे. सगळ्यात खाली मटकी पण असतेच. म्हणजे हा तिची मटकीची क्वांटिटी बघा केवढी असते.
मटकी भरपूर असते आणि लाल.
आणि हे सगळं उचलून ती घेऊन जाते. She is great. म्हणजे ती म्हणतेच मोडाची मटकी असंच तिचा आवाज असतो.
हो.
आणि सगळं स्वच्छ असतं. म्हणजे तू पाण्यात कुठल्या धुतेस हा एक आम्हाला नेहमीचा प्रश्न असतो.
सगळं नाही, आम्हाला कॉर्पोरेशनचंच पाणी, बिल वगैरे येतं त्याला 350 रुपये आम्ही पाण्याचं भरते आणि घराचा टॅक्स पण भरतो.
अच्छा, बर, पाण्याचं हे भरता. कारण खूप जण मला विचारतात की तुम्ही असं धुतले भिजलेली मटकी कशी काय घेतात, ती कुठल्या पाण्यात भिजवतात काय?
हो. आत्ता आम्हाला 900 रुपये भरायच्यात.
तर मी म्हटलं ह्या आमच्या बाई स्वच्छ आहेत, त्यांच्या मटकी आम्ही तर इतकी वर्ष खातो, मटकी काय किंवा सगळी कडधान्य काय, कधीही आमची पोटं बिघडली नाहीत किंवा काही नाही, याचा अर्थ त्या स्वच्छ वापरत असाव्यात.
हो. हो.
ते तर आज म्हटलं विचारून घेऊया.
हो.
नाही, कारण असतं तुमचं सगळं स्वच्छ केलेलं असतं.
नाही. हो, घराचा टॅक्स आणि पाण्याचं बिल हे दोन्ही आम्ही भरतो.
पण मग एवढं सगळं डोक्यावर घेऊन जातेस तू, तर तू दमत नाही का किंवा त्रास होत नाही का मानेला वगैरे?
प्रत्येक जिना चढते. नाही, काही कंटाळा, काही नाही कंटाळा येत मला.
हा, कारण खूपच ओझं आहे ग ते तसं बघितलं.
हो, कधी कंटाळा नाही.
आणि किती वर्ष करतेस आणि तू हे?
40 वर्षे झाले.
हो ना, कारण मीच 30-32 वर्ष तुला ओळखतीये त्यामुळे.
हो. हो. आईंच्याकडे जायची मी.
हो, आनंदनगरला आमच्या सासूबाईंकडे पण येत होती तेव्हापासून.
हा, दादा होते, आई होते.
हो, खरंय खरंय.
हो.
तेव्हा आता 40 वर्षाच्या पुढं झाले, मी कमी सांगितलं पण 40 वर्षे झाले.
बापरे!
हो.
आणि तुम्हाला सांग, एवढ्या ह्याच्यामध्ये तुला कधी काही संकट आलं का किंवा अडचण आली का? असं काही घडलं आयुष्यात तुझ्या?
संकट आले ना, खूप संकट आले.
हो ना?
मालकांचा ॲक्सिडेंट झाला, आधी ते काय ट्युमर काय झाला म्हणते ते झालं.
हो, ब्रेन ट्यूमर झाला होता, मला आठवतंय, तू सांगितलं होतंस तेव्हा.
हो हो, भारती विद्यापीठला होतं तेव्हा पण असंच म्हणजे खूप संकट येऊन गेले.
दीनानाथला पण होते ते ना काहीतरी?
दीनानाथला ॲक्सिडेंट झाला, कोणी मुलं होती असं म्हणजे नवीन वर्ष होतं, नातू झालेला होता, 6 महिन्याचा नातू होता, सायकल घेऊन येत होता.
हां. पण मग तेव्हा बरेच खर्च झाला का दीनानाथला तुमचा?
दीनानाथला 5 लाख रुपये बिल आलं, 1 लाखाची मदत झाली कॉर्पोरेशनमधने.
बापरे! मग कसं काय? सरकारची.
हो, ते
अच्छा. मग बाकीचे तुम्हाला कोणी काय मदत केली का पैशाची वगैरे?
मग केली ना, केली की तुमच्या आनंदनगरला मला कोणी 1000 दे, 2000 दे, तुम्ही सगळं दिले, तुम्ही पण दिले मला.
हां. चाळीतल्या लोकांनी वगैरे दिले. हो, हो. नाही, नाही, ते झालं गं, तुझ्या चाळीतल्या लोकांनी वगैरे पण तुला दिले असं मला वाटतं ना?
हो हो, हां, ते चाळीतल्या लोकांनी दिले, पण ते आम्ही आत्तापर्यंत फेडले.
हां. परतफेड केली.
हो, परतफेड केली. कुणी फंडातले दिले, कुणी कशातले दिले.
बरोबर. हो, तेच.
हां, पण ते डॉक्टरने आम्हाला 1 लाख रुपये लगेच भरायला सांगितले होते.
बरोबर आहे. आणि मग आता हे झालं तसं तुझ्या आयुष्यात काही आनंदाची घटना घडली आहे का?
अक्षरशः झाले. आनंदाची गोष्ट आली ना, मुलगा माझा कामाला लागल्यावर आनंद, खूप आनंद झाला आम्हाला की बाबा मुलाचा आपल्या 5,000 पगार आला, नवऱ्याला 250 रुपये, म्हणजे असं खूप फरक पडला.
नाही, 5,000 म्हणजे खूपच तुमचं परिस्थिती एकदम छान झाली.
हा, त्या टायमिंगला खूप माझ्या मालक म्हणते तेव्हा तुझ्या लेखाचा पगार बघ केवढा आला या, खूप आनंद झाला.
हो. नाही.
म्हणजे असं म्हणजे
बरोबर आहे.
चांगला आनंद, म्हणजे असं काही त्यातून पण पुढं निघायचो आम्ही, म्हणायचो जाऊ द्या. कधी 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 आम्ही काही वर्ष महिना महिना भाजीला तेल वापरत नव्हतो, बिनतेलाच्या भाज्या करायचो नव्हती.
हो, नाही, बरोबर. परिस्थिती माणसाला हे करायला लावते, काय करणार.
पण मी थोडीशी असं मटकी वगैरे विकायला लागलं, मग असा वय थोडासा काळ बदलत गेला, खर्च निघायला लागला.
हो, खर्च तेवढाच निघतो ना आपला. हं.
काय भाज्या वगैरे आण, कुठं दूध आण, कुठं वरचं.
तुला तुझी नातवंड जी आहेत त्यांच्यासाठी असं काही वाटतं का, की मोठेपणी यांनी काय व्हावं किंवा असं?
मला वाटतं की माझ्या नातवाने नातीने पुढं जावं. तुमची मुलं जातात ना तशी ह्यांच्या राज्यात दिवस चांगले येत्याल.
जातील, जातील, नक्की जातील ती पण.
आता माझी मुलगी नात स्वतःहून म्हणते, आजी मला एवढे एवढे मार्क पडतील बघ, तू नाही पडली तर तू मला सांग.
ती आता 10वीला बसली आहे ना मला वाटतं?
10वीचं पेपर दिलं तिने, 10वीचं पेपर दिलं तिने.
हां. आणि नातवाला काय तुझ्या पोलीस व्हायचंय का मला वाटतं?
नवी पोलीस व्हायचंय. हो, खूप उंच आहे, 8वीला आहे तो आत्ता, 9वीला गेला, पण पुरा उंच आहे आणि नात पण उंच आहे, दोघं पण असे खूप तिचे केस तर हितवर येतील ताई, उंच असून अशी येणी येते, दिसाय बिसाय मम्मीसारखीच आहे, दोघं मुलं मम्मीसारखी दिसायला आहेत.
हं. अच्छा. बरं, चांगलं आहे, चांगलं आहे. बरं, बरं. अच्छा. चांगलं आहे. हो, नाही, मला तुझ्या सुनेचं मगाशी खूप कौतुक वाटलं.
हो हो
आज काय झालं, तिला मी सकाळी विचारलं की तुझी मुलाखत घ्यायची असं असं, तर तुला जमेल का यायला, येशील का दुपारी? तर ती हो म्हणाली आणि माझा फोन नंबर घेऊन गेली.
हो.
आणि थोड्या वेळाने मला एका मुलीचा फोन आला की त्या माझ्या सासूबाई आहेत आणि तुम्ही काय कशासाठी त्याची मुलाखत घेणार किंवा काय.
तर तिने इतकं जबाबदारीने सगळं मला विचारलं, मला खूप आवडलं त्या मुलीचं कौतुक वाटलं सुनेचं, की सासूचं पण तिला काळजी आहे की बाबा ह्या काय कुठे जाणार आहेत, कसला इंटरव्ह्यू.
<laughs>
तिने सगळं जाणून घेतलं. मग अशी त्यांना सोडायला आली तिथपर्यंत आणि मग आम्ही बसलो, ओळख झाली वगैरे, मग ती गेली.
हो.
तर आजच्या काळामध्ये सासू सुनांचं हे रिलेशन म्हणजे आपण मुलीची काळजी करतो, आज मुलगी सासूची पण काळजी करते, हे खूप खूप छान वाटलं.
सून खूप
म्हणजे तुझा त्याचा स्वभाव आहे म्हणूनच हे असं होतंय.
चांगली आहे सून. हो, आमचं सासू सुनांचं नातं नाही आहे, मायालिकीचंच नातं आहे.
हो ना, ते जाणवलं, ते मला खरंच जाणवलं.
हो, खूप चांगली आहे सून अशी म्हणजे.
आणि तुझ्या असं मनात काय आहे की बायका म्हणजे काय असतील गं, काय कशा असायला पाहिजेत, असं काही आहे का? म्हणजे स्त्री म्हणजे काय असं मला सांग.
मग हो, पण ताई जी येईल त्याला तोंड द्यायचं, पुढं निघायचं. जे मागं आहे ते बघायचं नाही, जी येईल त्याला लढायचं आणि पुढं निघायचं.
चांगलं आहे, चांगलं आहे, खरं आहे.
आपण मागचं बघितलं तर मग काय उपयोग आहे का त्याचा?
नाही, लढाऊ वृत्तीने पुढे जा, हरलात तरी पुढे जा निश्चय करून.
जे येईल ते हा हरायचं नाही आहे, मग हरायचं नाही, पुढं जायचं. जे येत आहे ना, स्वतः माझ्या मुलाला पण म्हणलं, तो म्हणला अगं मला काकूच म्हणतो ना त्या मुलांच्यामुळं, अगं काकू म्हणलं आता मग असं असं वडिलांना एवढं एवढं बिल आले.
हो
म्हणजे बिल आले तर म्हणजे जी येईल त्याला तोंड द्यायचं आता,
हो हो, खरं आहे. नाही, कौतुक आहे की वडिलांना एवढं बिल आलं, पण तो आज सगळं बिल फेडतोय.
हा मागं वळू नको म्हणलं. हा हो, आता आता हट्टे काय आले ना त्याच्यामुळं म्हणलं जी येईल त्याला आता तोंड दे.
वडील मला वाटतं आपले काही दिवसापूर्वी गेले. हा हा, बर. नाही, मुलं हाताशी आहेत आणि तुमचं छान गोकुळ अगदी भरलेलं आहे घर.
आणि तो म्हणलं तू हो, मला म्हणलं तू आधार देते ना, ह्यांनी मला तू उलटी ताकद आली.
आणि मुलाने तिला सांगितलं होतं की आता तू नको करू मटकी वगैरे, पण जेव्हा वडील गेले तेव्हा तोच मुलगा म्हणला, नाही आई तू पुन्हा सुरू कर सगळं, कारण त्यातनं तू तुझं रुटीन लागलं की तू विसरशील दुःख.
हा, पुन्हा सुरू केली मटकी. हो, आणि चार लोकांशी बोलशील म्हणला चालशील.
आणि आणि आम्हाला पण हिची इतकी सवय झाली आहे गणपतीमध्ये, दिवाळीमध्ये, दिवाळीत 2-3 दिवस सुट्टी असते, बाकी तुझी सुट्टी आठवडाभर कधीच नसते.
हो, बाकी नाही नाही, एक दिवस नाही सुट्टी, रोज 12 महिने येते मी.
12 महिने चालू असतं तिचं. आणि गणपती श्रावणात तर आम्हाला, म्हणजे मला तर हवीच असते, पण बाकी सगळ्यांना पण खूप, सगळे वाट बघतात तिचे वाल आणि मटकी लागते.
श्रावण महिन्यामध्ये मटकी वाल जास्त जातो. हो, काल खूप लोकांना ताई कडधान्य हवं होतं, छोले वगैरे काय काय.
बरोबर आहे.
आज मला छोले पुरलत नाही, तुम्ही घेतलं पुढे एका काकूंनी घेतला 1 किलो, एका काकूंनी अर्धा किलो संपून गेले.
आणि आज तुम्ही जो बघताय हसतमुख चेहरा, हा गेली 32 वर्ष आम्ही बघतोय.
हो.
नेहमी हसतमुख असते, उत्साही असते, कधीही बघा तिला बघितलं तरी फ्रेश वाटतं आणि आनंदी असते ती नेहमी.
असं
तू आमच्या ह्या गोष्ट तिचीमध्ये आलीस, आम्हाला छान गप्पा मारायला मिळाल्या, त्याबद्दल तुझे आभार, धन्यवाद.
कसं नाही. हो, बरोबर आहे. नमस्कार.
अशाच प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी बघत रहा Goshta Tichi.